हे आहे माझ्या आईचं घर, आमचं माहेरचं. हे आहे असं. चला तर आता बंद केलं आणि घरी निघालो.
पळेल पुढे.
काका फास्ट फास्ट चालवा.
नको ग बाई, आपण हळू जाऊ.
आता प्रॉपर आलो खाली मेन रोडला ह्या आणि आता आम्ही निघालो.
ते वळण कुठे इथेच आहे ना पुढे, ते शार्प आहे ते.
अरे गेले पण पुढे.
चला चला, ब्ल्यूवालीला पकडा.
जास्त पुढे जाणारच नाही ते, गाडी बघत राहणार.
हम्म,
आपण त्यांचा स्पीड कमी करूया.
हम्म.
चला. नदीला सध्या पाणीच नाहीये, नद्या पूर्ण सुकल्यात. आणि अशी वळणं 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 वळणं. चला, कसं वाटतंय गावचा रोड? ही पुढची गाडी येते, भाऊ आहे त्या गाडीत.
तुझ्या बाबाला फोन कर, निघाला फोन कर चालेल म्हणा टेन फोर्टी फायला निघालो.
कसं आहे? हे आहेत गावचे रोड, छान छान. त्या दिवशी आपण रात्री बघितले, आज दिवसा बघूया.
जा.
हे देऊळ बघा कुठे आहे, पूर्ण डोंगरात देऊळ आहे, चारी साईडने डोंगर आणि मध्ये आहे.
आपल्याला काय तो ओळखतोय. मगाशी काढा बघा आता.
चला आता हे गावात आम्ही बाहेर पडलो आणि हे बघा खेड आलं. इथून आता राईट घेतलं की खेड,
मुंबई
इथून आता राईट घ्यायचं. हे आलं इकडे खेड.
काय ना मध्ये गाडी आहे.
तर न चलायचे.
चला,
हे बघ खेड रेल्वे स्टेशन.
हे खेड रेल्वे स्टेशन आहे. बघा खाली लेफ्ट साईडला दिसते ट्रेन थांबले. हे आहे खेड रेल्वे स्टेशन लेफ्ट साईडला दिसलं. चला आता आम्ही चाललोय हॉटेल काळकाई कृपा.
आलो आलो, हे काय मागेच आहे.
हे बघा, हे आहे हॉटेल काळकाई कृपा. खूप छान जेवण मिळतं इथे, टेस्टी एकदम.
इथून ना.
हे आहे,
चल दीदी, काय खायचंय बघ, चल.
इथे जेवण खूप छान मिळतं. बघूया चला, घरगुती जेवण सारखं मिळतं. चला ये मम्मा, तू पण ये. ए, या चला आण बाई ये. चला आता बसतो आम्ही नाश्ता करायला. या हो. मिसळ पाव
मिसळ भाव पण कमी आहे. हा ये ना बेटा,
इने मागवले मिसळ पाव. हे बघा,
ये बाबा. अजून कांदा पाहिजे तुम्हाला? कांदा वगैरे बाबा. पावाचा वास येतो मला, पावाचा वास.
हे आहे भाकरी आणि कसली भाजी आहे? कुर्मा भाजी.
हा तुझं.
राहू दे बघू. वडे आणि कुर्मा भाजी. कोणतं आहे? चॉकलेट मसाला पान.
हम्म. फिरवा फिरवा. हा. कशेडी घाटावरून आम्ही आता चाललोय. कशेडी कवटीच्या घाटातून गाडी हळूहळू जाय. कशेडी कवटीच्या घाटातून गाडी हळूहळू जाय. तर असा हा कशेडी कवटीचा घाट आहे. हे आमची गणपतीमधली गाणं आहे.
ही पुढे गेली गाडी.
हा
जाऊ दे.
बघा, हे पुढे हेल्मेट बघा, हेल्मेट किती मस्त आहे, दिसलं? हे आहे कशेडीचं वळण.
हा पहिला रिस्की होता ना.
हा मठ पण आहे स्वामी समर्थांचा आणि हे वळण आहे. हे पहिले खूप रिस्की होतं. बघा तिथे लिहिलंय, नजर हटी दुर्घटना घटी. ही एक नदी आहे, दिसते का?
महाड नदी नाही, खाडी आहे.
महाड आहे, खाडी आहे.
काय माहिती काय.
आहे बघा, पाणी आहे खूप. हे बघा, इथे दिवेआगार चौपाटी, श्रीवर्धन बीच इथून लेफ्टला गेल्यावर अठ्ठेचाळीस किलोमीटरवर आहे. आता आम्ही थोड्याच वेळात पनवेलला पोचू. खूप ट्रॅफिक होतं. मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाली आणि मोबाईलची जी कॉर्ड होती ती बॅगेत होती आणि बॅग डिक्कीमध्ये, त्यामुळे काढू शकली नाही. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद. हे बघ, हे बघ वावंडळ, ते बघ.
हे बघ इथून आतमध्ये बघ बाउंड्री.
Bye bye.
हे काय बघ शिवा.